नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 14 ऑक्टोबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळ्याचा बैल बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला 40,000, 45,000, 35,000 असे किमतीचे बैल तुम्हाला दाखवणार आहोत, कमी किमतीचे. व्हिडिओ आल्यास व्हिडिओला लाईक करत जा. हा जो बाजार आहे हा दर मंगळवारी बाजार भरतो. या बाजारामध्ये गावरान, माळवी, शेरी असे जातीचे बैल आलेले असतात. काही खिल्लार जातीचे पण बैल या बाजारामध्ये आलेले असतात. हा जो बाजार आहे हा दर मंगळवारी बाजार भरतो. तालुका जिल्हा धुळे आहे. जर कोणाला बैल खरेदीसाठी यायचं असेल तर फक्त मंगळवारच्याच दिवशी यायचं. इतर जर तुम्ही मध्ये आले तरी इथं बैल नसतात, फक्त बाजाराच्या दिवशी हा बाजार भरलेला असतो. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खास करून हा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी बनवत असतो. तुम्हाला कमी किमतीच्या जोड्या पण आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो, तर एक नंबर असा बाजार भरलेला आहे आजचा, फुल असा बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही कमी किमतीचे आणि काही चांगल्या क्वालिटीचे बैल दाखवणार आहोत. तर हा एक बैल आलेला आहे मित्रांनो, मुस्ताक पटेल यांनी आणलेला आहे. बेटावद बाजाराचे व्यापारी आहे ते. बेटावद बाजाराला त्यांची धावण असते. तर त्यांनी तर बाजाराला एक बैल आणलेला आहे. बघा, शेड्यांची काय सांगायचे हो?
25,000. सहा दात आहे तो.
25,000 आहे का? सहा दाती. तर बघा मित्रांनो, फक्त सहा दाती, 25,000 रुपये सांगायची किंमत आहे. चालू सर्व कामाला, सर्व आकलून पैसे सर.
हो, सर्व आकलून पैसे द्यायचे. जवळच्या जर गिरेक राहा, आकलून पैसे.
तर बघा मित्रांनो, जवळचा माणूस राहिला तर आकलून पैसे असणारे. 25,000 सांगायची किंमत आहे, फक्त सहा दाती, सर्व कामाला चालू आहे. बघा,
इथं आ गेले, आ गेले, आ गेले.
हे बघा, गॅरंटी राहील आपल्याकडून पूर्ण, मार्क्या पैशाची पण घ्या, आकलून पैसे आहे का?
हो, गॅरंटी, आकलून पैसे.
बरोबर, चालेल चालेल. तुमचा नंबर बोला मग.
9545367448.
गाव तुमचं जातोडा, बेटावद जवळ.
जातोडा बेटा जवळ.
बरोबर, चालेल. तर बघा मित्रांनो, इथं एक मीडियम रेंजची जोडी आहे. तुम्हाला त्या जोडीची किंमत वगैरे आपण सांगणार आहोत व्हिडिओमध्ये. हे बघा, एकदम मस्त जोडी, छोटी जोडी आहे. आपण कसं आहे, तुम्हाला सर्व रेंजच्या जोड्या वगैरे दाखवत असतो. छोट्या जोड्या पण दाखवतो, मोठ्या जोड्या पण दाखवतो. चार जोड्या आहे का? तर बघा मित्रांनो, चार जोड्या आहेत त्यांच्याकडे. एक समोरची एक जोडी, एक जोडी, एक जोडी आणि तिकडे एक जोडी, असे चार जोड्या आहेत त्यांच्याकडं. या जोडीचे किती सांगायला?
140 सांगायला आहे.
यांचे 40 सांगायला आहे, कमी जास्त होईल. तर बघा मित्रांनो, 40,000 सांगायला आहे, कमी किमतीच्या जोड्या आहेत. बरोबर, चालू सर या कामाला. ती जी पहिली जोडी हा
लाल आणि सफेद याचे दाताचे.
याचे 45 सांगायचे. यामधल्यांचे यांचे पण 45 आणि मोठे जोडीचे
45चे. हे मोठी जोडीचे 85 सांगायचे.
85 सांगायचे, व्यवहारात कमी जास्त होईल. तर बघा मित्रांनो, मोठ्या जोडीचे 85 सांगायचे, सर्व कामाला चालू आहे. बरं भाऊ, तुमचा नंबर सांगा.
8080023356.
गाव तुमचं?
तामथर.
तामथऱ्याची. तर बघा मित्रांनो, धुळं तामथऱ्याचे राहणार आहेत ते. तर बघा, एक जोडी 40,000 सांगायची, ही मधली जोडी हिचे 45 सांगायची. आणि तुम्हाला सुरुवातीला जी जोडी दाखवली ती बाबांनी धरलेली जोड, त्या जोडीचे 45 सांगायची किंमत आहे. हे बघा, या जोडीचे पण 45,000 सांगायची किंमत आहे. नंबर तुम्हाला दिलेला आहे, जर कोणाला जोड खरेदी करायची असेल नक्कीच संपर्क करा. मित्रांनो, आता ही जी दावण आहे ही टिंगू शेठ यांची दावण आहे. कितने बैल आहे शेठ आज?
सेवा सावले सावले.
6 बैल आहे का?
हो.
तर बघा मित्रांनो, 6 बैल आहे आज. बरोबर. काय किमती कशी आहे जोडी?
75,000.
फायनल आहे काही का काय होईल?
हो. 2,000 कमी डिस्काउंट देऊ.
2000 डिस्काउंट.
हो, 73ला.
73ला.
हो, 95 सांगायलाय.
95 95 सांगायचे, 85ला फायनल.
95 सांगायलाय. 85ला फायनल. हो, यांचे एक 10 सांगायचे.
एकदा सांगायचे.
95ला फायनल ते बी.
हे पण 95ला फायनल.
6-7 ते.
हे पण 6-6 जाती. गॅरंटी कशी राहील?
सर्व गॅरंटी, मार्के बचाचा मालक.
पूर्ण गॅरंटी.
पुरी गॅरंटी.
नंबर बोला मग तुमचा.
आपला 8329651512.
बरोबर. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. टिंगू शेठ यांची दावण वगैरे सर्व शेती कामाचे चालू आहे, बैलगाडीला चालू आहे, टायर गाडीला चालू आहे. हे टायर गाडीची आहे का?
हो, टायरची गॅरंटी तू दोघांची.
तर बघा मित्रांनो, ही जी जोड आहे ही टायर गाडीची आहे.
हो.
तर अशा मोठ्या मोठ्या जोड्या आहेत त्यांच्याकडं. तर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या नक्कीच संपर्क करू शकता.
ए सोडतो रे, सोड दोघं.
हे बघा,
टायरची गॅरंटी तू दोघांची.
टायर गाडीची गॅरंटी राहणार आहे. हे बघा,
ओढे दोघं ओढ. ओय.
हे बघा,
दोघं बैलांची गॅरंटी टायरची. गाडना मग इकडे त्याला सांग ना इकडे.
इकडं पण काही जोड्या आहे मित्रांनो. इकडे एक मोठी आपला खिल्लार जातीमध्ये जोड आहे. भाऊ, काय किंमत आहे जोडीची?
सांगायचे एकदा.
सांगायची एकदा आहे का? कुठले तुम्ही? रामबोरी. तर बघा मित्रांनो, जोडीची किंमत सांगायला 1,10,000 रुपये. रामबोरीचे राहणार आहे. गॅरंटी राहील का बघू जोडीची? सगळी गॅरंटी राहील. बरं बरं, मार्के पैशाची पण गॅरंटी राहील. तर बघा मित्रांनो, सर्व गॅरंटी राहणार. एकदम गरीब जोड आहे. हे बघा, मोबाईल नंबर आहे का हो तुमच्याकडं? बोला बरं.
8275 733370.
हां, बरोबर. इथं कोणी मागितलं का बाजारामध्ये?
हो, मागताय ना.
कितीला मागत आहे?
70-72 जोडला.
70-72ला का? बरोबर. तर बघा मित्रांनो, 70-72 हजार पर्यंत जोडीला मागितली गेलेली आहे. नंबर आपण दिलेला आहे, जर कोणी इच्छुक शेतकरी असतील संपर्क करू शकता. आता इकडे एक जोडी आहे, तिची पण तुम्हाला आपण किंमत वगैरे सांगतो. बाबा, जोडीची किती किंमत आहे? किंमत किती?
90,000.
90,000 रुपये. तर बघा मित्रांनो, 90,000 रुपये जोडीची किंमत आहे. हे बघा, आता पुढं पण काही जोड्या आहे, व्यवहार चालू आहे.
बोले बोला तेरे, बोला तेरे, तुम्ही बोला तेरे बुरकतच नाही झाला खोकान थोडं. नाही जाऊ दे मग. ला माझी तुम्ही नोट गाव गाव तुम्ही तर कुठं तरी पटेल देता रे रात्री.
झाला मित्रांनो, हे बघा मित्रांनो, व्यवहार झालेला आहे. बैल बघा, 27,000ला व्यवहार झालेला आहे बघा. तर बघा मित्रांनो, आजचा बाजार वगैरे बघा, फुल आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. आता एवढ्या जोड्या असतात बाजाराला, इथं काय आता तुम्हाला प्रत्येक जोडीची किंमत सांगता येत नाही, कारण गर्दी गर्दी जेवढी असते बाजारामध्ये तर व्हिडिओ सुद्धा बनवता येत नाही व्यवस्थित. तर त्यामुळे आपण कसं आहे, तुम्हाला काही मोजक्या जोड्या दाखवून देतो, मोजके व्यापाऱ्यांचा आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला असतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करत जा. कुठला नवीन बाजार बघायचा असेल ती पण कमेंट करा. हे बघा, कोणाला बाजाराला यायचं असेल दर मंगळवारी बाजार भरतो. बाजार 8-9 वाजेपासून भरायला सुरुवात होऊन जातो. 1-2 वाजेपर्यंत आपल्याला बाजार पाहायला भेटतो. बाजार बघा तुम्ही, भरपूर गर्दी असते बाजारामध्ये. तर गर्दीमुळे जास्त करून व्हिडिओ पण बनवता येत नाही. आता बाकीचे बाजार कसं आहे, स्पेशल स्पेशल धावणी असतात, तसं इथं नाही. इथं एकदम शेतकरी बाजार भरलेला असतो, गर्दी राहते, जागा कमी पडते इथं बैलांना उभी राहायला.